जन्माच्या वेळी बाळाचं वजन 2.5 किलोग्रॅमपेक्षा कमी असेल तर नवजात बाळाला अनेक आजार होण्याचा धोका असतो, हे तुम्ही ऐकलं असेल. त्यामुळे बाळाचं वजन वाढणं गरजेचं आहे. भारतात जवळपास 20% नवजात बालकांचं लो बर्थवेट असतं. या बाळांची विशेष काळजी आपल्याला घ्यावी लागते. त्यांचं वजन वाढवण्यासाठी काही गोष्टी आपण करायला हव्यात. त्या गोष्टी कोणत्या हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सो नवजात बाळाचं वजन वाढवण्यासाठी सर्वात नंबर 1 आहे स्तनपान. आईच्या दुधात भरपूर पौष्टिक घटक आणि अँटीबायोटिक असतात, जे तान्ह्या मुलाचं वजन वाढवण्यासाठी मदत करतात. आईच्या दुधात बाळाच्या वाढीसाठी आणि विकासासाठी आवश्यक असणारे सर्व पौष्टिक घटक असतात, त्यामुळे ब्रेस्ट फीडिंग हे महत्त्वाचं आहे. नंबर 2 आहे वारंवार ब्रेस्ट फीडिंग. हो, ब्रेस्ट फीडिंग करण्याचं प्रमाण वाढवा. पोटाची क्षमता कमी असल्यामुळे ही बाळं मोठ्या प्रमाणात दूध पिऊ शकत नाहीत. त्यांना कमी प्रमाणात पण वारंवार स्तनपान करण्याची गरज असू शकते. नंबर 3 आहे स्किन टू स्किन संपर्क. तान्हं बाळ आणि पालक किंवा केअर गिव्हर यांच्यामध्ये वारंवार स्किन टू स्किन संपर्क वाढवायला हवा. या पद्धतीला कांगारू केअर असं सुद्धा म्हणतात. या पद्धतीमुळे तान्ह्या बाळाचं वजन वाढायला आणि आरोग्यामध्ये सुधारणा व्हायला मदत होते. नंबर 4 आणि महत्त्वाचं म्हणजे ब्रेस्ट फीडिंग स्पेशलिस्ट जे असतात त्यांचा सल्ला तुम्हाला घ्यायचा आहे. स्तनपानाची योग्य पद्धत तुम्हाला शिकून घ्यायची आहे. बालरोग तज्ज्ञांच्या सल्ल्याने कधी आपण ब्रेस्ट फीडिंग करायला हवं, किती प्रमाणात करायला हवं आणि कसं करायला हवं हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. So that's all. लहान मुलाचं वजन आपण कसं वाढवायला हवं हे सर्व आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर Lokmat Sakhiचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.